Audio Jungle. Audio Jungle.
काँग्रेसच्या विचाराने एकत्र आलो आणि ह्या विचार आपण सगळ्यांनी सर्व जाती धर्माला घेऊन या ठिकाणी जे बाबासाहेबांनी जे शिकवण दिली, शिका, संघर्ष करा, संघटित राहा याप्रमाणे, आणि बाबासाहेबांनी आपला जो देश आहे हा विविध जाती धर्माने नटलेला देश आहे. या देशामध्ये सर्व जाती धर्माची लोक गुण्यागोविंदाने राहावं आणि त्यांचं आर्थिक, सामाजिक आणि राजकीय त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी हे आरक्षण दिले. हे आरक्षण देण्यामागेच कारण आहे आणि हे आपल्याला एक हक्क म्हणून आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. कारण ह्या ठिकाणी काही जाती धर्मातली लोक ही खूपच मागास होती, त्यांना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, त्यांचं आर्थिक जीवनमान उंचावण्यासाठी हे सगळं बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि तो विचार आपण आता यापुढे आपण सगळीकडे रुजवू आणि त्याप्रमाणे आपण त्यांचे आचरण करू. एवढंच या ठिकाणी मी सर्व बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.